जय हिंद. मी अल्ताफ शेख, इंदिरानगर येथील रहिवासी. अ, प्रथमतः मी दक्षिणचे आमदार माननीय सुभाषबापू देशमुख साहेबांचे इंदिरानगरकरांच्या वतीने अ, मनापासून आभार व्यक्त करतो, कारण बापूसाहेबांनी इंदिरानगरच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी आमच्या अ, इंदिरानगरसाठी दिलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता, अ, बापूसाहेबांच्या अ, माध्यमातून इंदिरानगरमध्ये कामे चालू झालेले आहेत. तर अ, तुम्ही मागं माझ्या मागे बघ बघू शकता, अ, अंतर्गत गटारीचे काम चालू झालेले आहेत. बसू ऐवळे घर ते धुंडावा काळे ह्या घरापर्यंत अंतर्गत गटारीचे काम चालू आहे. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे चालू आहे. तुम्ही आपण अ, आपण ब- बघू शकता की रोड खाली पाईपवरती आणि रोड पण निकृष्ट दर्जाचे, म्हणजे एकदम पाईप थर्ड क्लास, म्हणजे पाईप आताच सध्या अ, चालू घडीलाच फुटले फुटा लागले. तर काम होऊन दोन दिवस झाले नाही तरी सगळं चेंबर फुटलेत, परत पाईप फुटलेले आहेत. आणि हा रस्ता अ, जिल्हा परिषद शाळेला जा जात असल्यामुळे येथूनच लहान लहान मुले, चिमुकले वगैरे ह्या रस्त्याने सायकलनं किंवा चालत पायी चालत असतात. वयोवृद्ध सुद्धा इकडून जात असतात. ह्या हा रस्ता चांगला कॉन्क्रीट रस्ता असले अस अ, होता पूर्वी, तर तो हा रस्ता फोडून अशा प्रकारे केलेला आहे. त्यामुळे हा वाहनधारकांना व चिमुकल्यांना, वयोवृद्धांना सगळ्यांनाच हा जाण्या येण्याचे त्रास होत आहे. तरी अ, आपल्या माध्यमातून मी संबंधित अधिकाऱ्यांना एक विनंती करीत आहे, आपण तात्काळ ह्या कामाची चौकशी करून अ, संबंधितावरती प्रचलित कायद्यान्वये का कारवाई करावी. तसेच अ, माझ्या मागे बघा, हा तिकडं चढ आहे, तो बसू ऐवळे बसू ऐवळे बसू ऐवळेचे घर तिकडून.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.